रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरच्यावतीनं 23 सप्टेंबर रोजी रास दांडिया कार्यक्रमाचं आयोजन केलंय. हा कार्यक्रम मार्केट यार्ड इथल्या लोटस बँकेट हॉलमध्ये सायंकाळी 6 ते रात्री 10 या वेळेत होणार आहे. रास दांडियामध्ये 1,75,000 रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत, अशी माहिती रोटरीचे अध्यक्ष प्रदीप कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरच्यावतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी 23 सप्टेंबर रोजी मार्केट यार्ड इथल्या लोटस बँकेट हॉलमध्ये रास दांडिया कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती जयेश गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पारंपरिक रास दांडियासोबत सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा समावेश असणार आहे. दांडियासाठी 1,75,000 रुपयांपर्यंतचं आकर्षक बक्षीसही देण्यात येणार आहे. शरद शहा यांचा मेलडी ऑर्केस्ट्रा रसिकांचं मनोरंजन करणार आहे. नवरात्रीचं औचित्य साधून युनिट फॉर गुड या संकल्पनेवर आधारित सेवा उपक्रमही राबवण्यात येईल. शिवाय गरजू रुग्णांसाठी मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी 50,000 रुपयांची मदत केली जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होऊन रासदांडियाचा आनंद घ्यावा. अधिक माहितीसाठी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरशी संपर्क साधावा, असं आवाहन शरद तोतला यांनी केलंय. पत्रकार परिषदेला निलेश कुत्ते, अमित माटे, हर्षद ढाळे, अजिंक्य कदम उपस्थित होते.